Rashtravadi Congress पक्षाचे अध्यक्ष अजित पवार आहेत आणि तेच राहतील, मंत्री अनिल पाटील यांचं वक्तव्य. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित गट असे न लिहिता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असं लिहावं, कारण राष्ट्रवादी पक्ष हा आपला पक्ष आहे आणि चोपडा तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढवावी यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घ्यावी. चोपडा तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा घेऊन padalase धरणाचा फायदा कोणाकोणाला होईल हे विरोधकांपर्यंत पोहोचवायचा आहे. मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील हे चोपड्यात खाजगी कामानिमित्त आले असता यावेळी तालुक्यातील काही पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र त्यांच्या हातून देण्यात आलंय.
हे काय विरोधकांना काही काम नाही. विरोधक फक्त तेवढंच काम करतील, पदयात्रा काढून काही त्यांच्या शेतकऱ्यांचं भलं क- होईल असं मला वाटत नाही. सरकार सक्षम आहे आणि सरकार त्यांच्या पद्धतीने काम करतंय, शेतकऱ्याच्या पाठीशी आहे. आज पीक विम्याचे पैसे शेतकऱ्याच्या दारा घरापर्यंत पोहोचले, अकाउंटपर्यंत पोहोचले. दुष्काळ सरकारने सदृश्य दुष्काळ परिस्थिती त्या ठिकाणी घोषित केलेली आहे. शेतकऱ्याची पाठीशी असलेलं हे सरकार आहे, त्यामुळे कितीही पदयात्रा काढल्या तरी त्याचा काही फार उपयोग नाही.
दादा दादा सुप्रिया सुळे दादा सुप्रिया सुळे यांनी सांगितलं की राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष पवार साहेब.
राष्ट्रीय अध्यक्ष अजित दादा आहेत आणि तेच असणार आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली देशात काम चालणार आहे.
Loknayak news.